आहात. आज अमाप गर्दी आहे. चारशे पंचवीसवी नाथषष्ठी आपण या ठिकाणी साजरी करतोय. काय सांगाल?
चारशे पंचवीसवी नाथषष्ठीच्या निमित्ताने अलोट गर्दी आलेली आहे. आम्ही सुद्धा बऱ्याचदा जितकं जमेल त्यावेळेस मी षष्टीला येण्याचा प्रयत्न करतो आणि आज मी आवर्जून या ठिकाणी आलो. मला खूप मनापासून समाधान आहे की लोकांना अनेक दिंड्यांना आम्ही भेटी दिल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं जे एकनाथांनी आपल्या सगळ्या मनुष्य जातीसाठी जे भारूड आणि एकनाथांचं भागवत हे जे काही निर्माण केलेलं आहे ते मनुष्य जातीच्या कल्याणासाठी आहे. आणि खास करून मला असं एवढंच सांगायचं की लोक खूप भक्तिभावानी, सगळेच जण काही आषाढीला आणि कार्तिकीला जाऊ शकत नाहीत, पण इथे नवी नक्कीच षष्टीला येतात. आणि मला वाटतं मराठवाड्याच्या जनतेचा खूप हा भक्तीचा सोहळा आहे आणि यामध्ये नक्कीच लोकांबरोबर राहावं, त्यांच्या त्यांना त्यांच्या आनंदात सहभागी व्हावा हा आमचा मुख्य इच्छा आहे. एकनाथांच्या चरणी प्रार्थना केला की आता पुन्हा आम्हाला दुष्काळ नको, शेतकऱ्यांना सगळ्या सुखसमाधानाचे दिवस निर्माण व्हावेत अशा पद्धतीची प्रार्थना या निमित्ताने केली आणि सगळ्यांचं कल्याण व्हावं यासाठीच प्रार्थना केली.
ओके, धन्यवाद. पाहत आहात Janhit Marathi न्यूज. महाराष्ट्रातून पैठण या ठिकाणी भाविक भक्त आलेले आहेत आणि सर्व महाराष्ट्रभरातून या ठिकाणी पंढरपूरच्या यात्रेच्या नंतर महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा ही पैठणची यात्रा मानली जाते. नाथषष्ठीच्या निमित्ताने या पैठण नगरीमध्ये अनेक ठिकाणाहून भाविक भक्त आलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत जे महाराज आहेत आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं. महाराज, काय नाव?
चंद्रभान महाराज बोराडे,
बर, कुठून आलात तुम्ही?
येवला तालुका, नाशिक जिल्हा, नाशिक पूर्व.
बर, ही जी परंपरा आहे नाथषष्ठीची, या परंपरेला तुम्ही आता तुमचं वय बरंच आहे, तर किती दिवसापासून तुम्ही या परंपरेची जपणूक करतायत?
आमचं ही वारी आमची तेवीस वर्षापासून आम्ही नित्यनेमानं पूर्ण करतो.
बर,
पायवारी पंढरपूर, षष्टी आणि त्र्यंबकेश्वर अशा ज्या ठराविक संतांनी वाऱ्या घालून दिलेल्या आहे मार्ग, ते आम्ही जपतो वारकरी संप्रदाय.
आणि तुमच्यासोबत किती सहकार्य किती सहकारी असतात?
आता ही हवारीला कमी असतात, पंढरपूर त्र्यंबकेश्वर जास्त असतात. आता आम्ही वीस पंचवीस असे लोक आहोत वारीला.
यामध्ये महिला किती आहेत?
महिला निम्याच महिला आहे.
धन्यवाद. महाराजांनी या ठिकाणी माहिती दिल्याप्रमाणे पायी या वारीसाठी ते या ठिकाणी गेल्या अनेक बावीस वर्षापासून येत आहेत. ही एक श्रद्धा आहे आणि श्रद्धा नाथ महाराजांवरती आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आज अनेक भाविक भक्तांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. माझ्या या ठिकाणी रामेश्वर डोही डोईफोडेसोबत मी के बी शेख. धन्यवाद.
भाविक भक्त पैठणमध्ये नाथषष्ठी निमित्त आलेले आहेत. चारशे पंचवीसवी ही जी नाथषष्ठी भरलेली आहे, अनेक जण या ठिकाणी उत्साहाने या ठिकाणी सामील झालेले आहेत. या ठिकाणी काही अ, भक्तगण आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. कुठून आला सर?
जालन्याहून आलो, जाफराबाद तालुका, गजानन गजानन वायाळा.
या ठिकाणी जी व्यवस्था केलेली आहे, पाणी असेल, स्वच्छता असेल, शौचालय असेल, या संदर्भात काय सांगाल?
सरजी, इथं शौचालयाची अजिबात सोय नाही. महानगरपालिकेनं याचं ताबडतोब दखल घेऊन शौचालय जेवढे लवकर बांधता येईल तेवढे बांधले गेले पाहिजे. या डाव्या साईडला शौचालय लेडीज आणि पुरुष एकाच ठिकाणी बसतात आणि कुठलीच सोय नाही. आणि जे संताचे फडे काही दुरावस्थेत आहे पलीकडे आणि त्याच्याकडे महानगरपालिकेनं स्वच्छ करून जर दिले तर येणाऱ्या भाविकाला रोगराईपासून ते त्यांची तब्येत वगैरे सगळं चांगलं राहील. पाणी आणि संडासची सोय जेवढी लवकर करता येईल तेवढी करावी अशी आमची भाविकाच्या वतीनं प्रशासनाला विनंती आहे.
नगरपालिकेनं अ, या संदर्भात प्रतिक्रियेचा गांभीर्याने दखल घेऊन या ठिकाणी शौचालय असेल, या ठिकाणी आजूबाजूला जी अ, घाण झालेली आहे ती या ठिकाणी स्वच्छ करण्यात यावी अशी अपेक्षा या ठिकाणी भाविक करत आहेत. अ, मामा, कुठून आलात?
मी प्रॉपरचा गोपेवाडीमधला आहे.
किती वर्षापासून अ, वारी चालू आहे?
मी जवळजवळ एक्केचाळीस वर्ष झाले.
एक्केचाळीस वर्षापासून ही परंपरा अ, बाबा जपत आहेत आणि आपल्या पैठणचेच ते आहेत. काय नाव?
विनायक शेषराव खरात.
बरं.
आणि मला एकच सांगायचं शासनाला की नगरपालिकेने भरपूर व्यवस्था केली, परंतु लोकसंख्येच्या मानाने ती कमी पडू राहिली. तरी चांगली व्यवस्था द्यावा आहे का नाही, ज्यामुळे वारकऱ्याची दुर्व्यवस्था होणार नाही. तसंच साहेबांना भरपूर नव्वद पंच्याऐंशी टक्के काम चांगलं केलेलं आहे, पण तरी आणखीन थोडी त्यात भर पडली पाहिजे. धन्यवाद.
या ठिकाणी कामासंदर्भात भाविक भक्त बोलत आहेत. काही प्रतिक्रिया आपल्याला मिळालेल्या आहेत. जनहित मराठीसाठी चिराग फारुकी कॅमेरामॅनसह मी के बी शेख. धन्यवाद.